महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तुळजापूरहून देवीची ज्योत घेऊन येणाऱ्या पिकअप गाडीचा अपघात मंगळवेढा सोलापूर महामार्गावर कामती खुर्द गावाजवळ घडला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला असून 19 जण जखमी झाले आहेत. घटस्थापनेच्या दिवशी घडलेल्या या घटनेमुळे गोनेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. माहितीनुसार मंगळवेढा तालुक्यातील गोनेवाडी येथील बागडेबाबा नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तुळजापूरहून देवीची ज्योत आणली होती. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर कामती खुर्द गावाजवळ सकाळी 6:30 ते 7च्या सुमारास वेगात असलेल्या पिकअप चालकाने अचानक ब्रेक दाबल्यानंतर गाडी कठड्यावरून पलटी होऊन सिमेंटच्या गटारीत पडली. या दुर्घटनेत प्रदीप क्षीरसागर व नेताजी कराळे यांचा जागीच मृत्यू झाला, तर 19 जण जखमी झाले आहेत. यामध्ये महेश बंडकर, वैभव हजारे, सोचल मुलाणी, रोहित माने, रोहित कसबे, समाधान मासाळ, किरण हजारे, दादा लोखंडे, राजू होरे, सुहास मासाळ, समाधान तरटे, सौरभ क्षीरसागर, अभिजित कसबे, दयानंद बंडगर, आप्पासाहेब मासाळ, सागर मल्लपे, विश्वजित मासाळ, अक्षय कांबळे, संतोष मोहिते यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ यांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तातडीने मदत केली. किरकोळ जखमींना मंगळवेढा येथील रुग्णालयात तर गंभीर जखमींना सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तुळजापूर, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.